बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना घेऊन मी विदर्भातील शेतकऱ्यांकडे जात आहेत. माझ्या कंपनीचं उद्दिष्ट क्रांती बायोटेकचं व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना जेव्हा आम्ही शेतकऱ्यांपर्यंत जातो आहेत, ती संकल्पना घेऊन मी आपल्या विदर्भातील वातावरणात होणारे नवीन नवीन प्रजाती संत्र्याच्या दाखवतोय. हा चायना मॅरेंडी संत्रा आहे आणि यास मोठ्या प्रमाणात पानापेक्षा संत्र फार मोठ्या प्रमाणात दिसेल आपल्याला. आज 6 सप्टेंबर 2024 आहे. या झाडाला पानच दिसणार नाहीत. आणि ही जी संकल्पना आम्ही घेऊन आलो त्याची स्किन बघा, एकदम चोपडी. ही जी संकल्पना घेऊन व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना घेऊन जेव्हा मी या एरियात शेतकऱ्यांपर्यंत जातो आहेत, ही नवीन व्हरायटी आहे, प्रजाती आहे चायना या देशातील ही संत्र्याची व्हरायटी चायना मँडॅरिन या नावाने ही ओळखणारी व्हरायटी आहे. अतिशय गोड सीडलेस ही व्हरायटी आहे. ही 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवारला मी आपल्यापुढे सादर करतोय. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती आणि फळपीक ही जी क्रांती बायोटेकची संकल्पना शेतकऱ्यांसाठी फायद्याची आहे ते आपल्यापुढे दाखवण्याचा प्रयत्न मी करतो आहे. क्रांती बायोटेक ही संकल्पना घेऊन प्रत्येक घराघरातल्या शेतकऱ्यांकडे जातोय. ही संत्र्याची दुसरी व्हरायटी. हे माझे संपूर्ण मदर प्लांट्स आहेत ज्यावरून आम्ही सगळे ग्राफ्ट्स बडिंग घेतो. या संत्र्याच्या व्हरायटीला आपण बघू शकता, फळाचा साईज 200 ग्रामच्या जवळजवळ आलेला आहे आणि संपूर्ण फळं असे लगबगलेले आहे झाडाला. आपल्यापुढे दाखवण्याचं कारण आहे की शेतकऱ्याला मानसिकदृष्ट्या तयार करण्याचे जी आमची संकल्पना आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे. आज 6 सप्टेंबर 2024 ही तिसरी व्हरायटी आहे संत्र्याची आपल्यापुढे दिसते. आपण बघू शकता झोपक्यानी संत्रे आहेत. प्रत्येक व्हरायटीचं नेचर, फळाचा साईज, गोडवा हा आपल्यापुढे दाखवतोय. ही चौथी व्हरायटी आहेत. बघा इथे संत्र्याचा थोडासा तो गोल होता, तो संत्रा थोडा गोल होता, हा लांबुळका आहेत. ही डार्जिलिंगची व्हरायटी संत्र्याची आहे.
दार्जिलिंग ऑरेंज नावानेही ओळखल्या जात आहे. हिची खासियत आहे गोड चविष्ट. हा फळाचा जो देठ आहे बघा, हा थोडा फुगीर दिसतोय. हा जो देठ आहे हा देठ फुगीर आहे. तिथला त्या संत्र्याचा थोडंसं हा आतमध्ये गेलेला दिसतोय. हा प्रत्येक संत्रा हा फुगीर दिसतोय. माझ्याकडे वेगवेगळ्या देशातले प्लांट्स, मदर प्लांट्स असल्यामुळे मी आपल्यापुढे दाखवतोय. क्रांती बायोटेक ही संकल्पना आता पुन्हा मी आपला नागपुरी संत्रा दाखवतोय. ते व्हरायटीचं वैशिष्ट्य. हा नागपुरी संत्रा आहे. फळाचा साईज मोठा दिसेल. हा सुद्धा दार्जिलिंग संत्र्यासारखा थोडासा वरती निघालेला पोर्शन दिसतोय. खालून जर बघितले तर खाली अशी खोलगट भाग दिसतोय, जाणवतोय. बघा, मी फळाला हे दाखवतोय. आपल्या पुढे सगळ्या गोष्टी याला लागलेले संत्रे आहेत, आपण बघू शकता. हा नागपुरी संत्रा आहेत. त्यानंतर हा सुद्धा आंबिया बहारातला नागपुरी संत्रा आहे, आपण बघू शकता. मोठ्या प्रमाणात याला फळस लागलेले आहेत. आमच्या कंपनीचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांसाठी की आम्ही नवीन व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला नवीन नवीन पिकांविषयी माहिती देतो आहेत. ज्या झाडांपासून आम्ही ग्राफ्टिंग करतो आहेत, बडिंग करतो आहेत, ते मदर प्लांट्स आपल्यापुढे दाखवतो आहेत. आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून ही संकल्पना शेतकऱ्यांपर्यंत रुजवण्याचा प्रयत्न आमचा यासाठी आहे की शेतकऱ्यांनी स्वतः स्वयंपूर्ण व्हावं. क्रांती बायोटेक त्यांना तंत्रज्ञान देण्याचं कार्य करतंच, सोबतच तंत्रज्ञानासोबत माल पिकवून देण्याची हमीसुद्धा क्रांती बायोटेक घेते. माल पिकल्यानंतर त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कार्य क्रांती बायोटेक करत असल्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना ते फायद्याचं आहेत. बघा, या झाडालासुद्धा क्रांती बायोटेकनी फळ ठेवलेलं नाही आहेत, पण यावर आता जो सप्टेंबर महिना चालू आहे यावर हस्तबहारासाठी जी ट्रीटमेंट केली आहे ती आपल्यापुढे दिसून येईल. हस्तबहारासाठी जे शूट्स आहेत ते रेडी झालेले आहेत, बघू शकता. आता याला बहार येण्याची जी प्रक्रिया आहे ती आम्ही करतो आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना भविष्यासाठी आम्हाला दाखवता येईल की नवीन पीक्स 12 महिने कसं घेता येईल. हा संत्रा बघा, हा नागपुरी संत्रा, आंबट गोड चव आणि या संत्र्याची जी खासियत आहे प्रत्येक व्हरायटीज आम्ही आपल्या एरियातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.
हा दार्जिलिंग पश्चिम बंगालमधला हा संत्रा आहे. याची जी व्हरायटी आहे ही आपण बघू शकता. हा पिकल्यानंतर एकदम खट्ट नारंगी कलरचा येतोय. फळ कसं येऊ शकतोय हे पण थोडंसं दाखवतोय. हा जसा नारंगी कलर आलेला आहे असा नारंगी कलरचा हा संत्रा बनेल आणि एकदम रसाळ चविष्ट असा हा संत्रा आपल्या पुढे दाखवतोय. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान घेऊन येत आहे शेतकऱ्यांसाठी नवीन सुवर्ण संधी. तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन, लागवड.